राजकीय नेते मंडळी, ग्रामस्थ आणि माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, आपला जेव्हा भारत देश स्वतंत्र झाला तेव्हा आपल्याजवळ साधारणतः 130 करोड गायी वगैरे, आपले हे जे प्राणी आहेत त्यांची सगळ्यांची संख्या 130 करोड होती आणि आपली संख्या जवळपास 20 करोड होती. हळूहळू हळूहळू यामध्ये बदल होत गेला आणि आता पाहिलं 2-3 वर्षांपूर्वी प्राण्यांची आपलं हे जे आहे गाय असतील, आपले वासरं असतील, यांची संख्या कमी आणि माणसांची संख्या जास्त झाली. हा रेशिओ आपला चुकला. जेव्हा केव्हा आपल्या निसर्गावर संकट येतात तेव्हा आपल्याला सगळ्यात जास्त पहिल्यांदा वाचवणारे जर कोणते जीवजंतू असतील तर ती आपली गाय, आपली गोमाता आणि दादांनी ज्याप्रमाणे सांगितले तसे आपले वळू. आज हिंदू धर्माबद्दल भरपूर लोक, कीर्तनकार मंडळी असतील, अनेक लोक हिंदू धर्माबद्दल त्याच्या प्रचारा प्रसाराबद्दल अनेक लोक द्वेषाने बोलतात. पण खरं तर मी या ठिकाणी माऊली महाराजांचं अभिनंदन करू इच्छिते की फार थोडेच लोक असतात की जे या संदर्भात काम करायची मनामध्ये उरामध्ये इच्छा बाळगतात आणि ते प्रत्यक्ष करून दाखवतात. एकदा जोरदार आपण ज्ञानेश्वर माऊली महाराजांसाठी टाळ्या वाजवूया. कारण धर्माबद्दल बोलणं वेगळं आणि धर्मासाठी खरोखर काम करणं, उठवणं यासाठी भरपूर परिश्रम लागतं आणि सातत्य लागतं आणि माऊली महाराजांनी ते करून दाखवलेलं आहे. आपल्या आपण मानतो की गायीमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो, गाय आपली माता आहे आणि खरोखर ती माता आहे. तर या गायीचं संवर्धन करणं सगळ्यांना पटतं की संवर्धन केलं पाहिजे, गायीला कोणी मारू नये, परंतु त्यासाठी खरोखर जे वास्तविक जीवनामध्ये प्रयत्न करावे लागतात, त्यासाठी सातत्याने जे परिश्रम करावे लागतात ते माऊली महाराजांनी या ठिकाणी केलेले आहे. हे जे काही असेल आता गोसंवर्धन आहे, हे जे कार्य त्यांनी उचललं, खरं तर एक एक गाय मला माहित असेल माऊली महाराज तुम्ही आपल्या परिवारातल्या सदस्यासारखी जपलेली असेल, तिचं प्रत्येकीचं नाव तुम्हाला माहित आहे, तुम्ही प्रत्येक तिचं जे काही आजारपण असेल, प्रत्येकीची जशी आपली एका माणसाची व्यक्तीची कथा असते तशी त्या गायीची एक कथा आहे आणि ती सगळी कथा, ते सगळ्यांचं जीवन महाराज सांभाळत आहेत. तर सगळ्यांच्या वतीनं आम्ही महाराजांना धन्यवाद या ठिकाणी करतो आणि खूप खूप अभिनंदन त्यांचं आम्ही या ठिकाणी करतो. आज आपण सगळ्यात बघितलं असेल की राजकारणाचा हेतू हाच आहे की समाजाचं रक्षण करणं. राजकारणाचा मुख्य हेतू आहे धर्माचं रक्षण करणं. त्यामुळेच आपल्या भारतीय जनता पार्टीने सर्वात प्रथम भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर जर सर्वात प्रथम गोसेवा आयोग हे काढण्याची कल्पना आणि ते प्रत्यक्षात जर कोणी केलं असेल तर ते केवळ आणि केवळ आपल्या भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे.
आपले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपलं भारतीय जनता पार्टीचं सरकार नेहमीच धर्मरक्षणासाठी कटिबद्ध आहे. त्यामुळे काम हे तर फार कौतुकास्पद आहे. यांच्या मार्फत अधिकाधिक मोठ्या प्रमाणावर गोसेवेचं काम आपण या ठिकाणी करूया. की तुमच्या या सुरुवात या सगळ्या आपल्या कार्याला त्यांचा पाठिंबा तर आहेतच, पण येत्या काळामध्ये हे कार्य भरपूर मोठं होऊन जाऊ दे आणि यासाठी आपण देवेंद्रजी फडणवीस साहेबांना त्यासाठी गळ घालू आणि निश्चितपणे मोठ्या प्रमाणावर काम देखील या तालुक्यात करूया. तुमच्या सगळ्यांना एक गोष्ट मी या ठिकाणी सांगते की अमेरिकेमधले ज्या गायी आणि गायींच्या ज्या प्रजाती आहेत त्यांच्यामध्ये एक विटॅमिन सापडत नाही, A2, याची काही लोकांना कल्पना असेल. केवळ आणि केवळ भारतामधल्या गायींच्या प्रजाती अशा आहेत की ज्यामध्ये A2 हा विटॅमिनचा जो प्रकार आहे तो इथे सापडतो. आणि A2 vitamin कशा कशात असते? A2 vitamin आईच्या दुधात असते. A2 vitamin फक्त आईच्या दुधात, शेळीच्या दुधात आणि आपल्या देशी गाईच्या दुधात असतं. त्यामुळे आज हे तुम्ही जे काम करताय तर खरोखर आईंना तुम्ही जपत आहे. जशा या माता भगिनी आहेत तशा आपल्या गोमाता आहेत आणि आपण आपल्या धर्मामध्ये तर त्यांना माता म्हणून स्थान दिलेलं आहे. तर आज तुम्ही फार पुण्याचंही काम करताय, समाजाच्या रक्षणाचं काम करताय. केवळ समाजाच्या रक्षणाचं नाही, समाजाचं, धर्माचं आणि पर्यावरणाच्या रक्षणाचंही बहुमूल्य काम आज आपल्या हातून होत आहे. मी असं ऐकलं होतं की ओडिसामध्ये जवळपास 90 पेक्षा जास्त देशी गायींच्या प्रजाती आहेत आणि आता केवळ 8-10 राहिलेल्या आहेत. तर आणि महाराष्ट्रामध्ये याही पेक्षा जास्त देशी गायींच्या प्रजाती होत्या, परंतु त्याचं संवर्धन न केल्यामुळे त्या नष्ट होत चालल्या. जर आता पुढे भविष्यामध्ये जर आपल्या माऊली महाराजांसारखे लोक पुढे आले नाही तर दूध आपल्याला केवळ फक्त फोटोमध्ये दिसेल. आपण शहरामध्ये बघतच असेल की दुधांमध्ये भेसळ आणि इतर इतर कसे प्रकार होत आहेत. त्यामुळे महाराज, आपलं कार्य खरोखर खूप कौतुकास्पद आहे. आम्ही गोमातेच्या सेवेसाठी सदैव कटिबद्ध आहोत. जिथे कुठे काही असेल तिथे रामभाऊ सातपुते साहेब असतील, आम्ही सगळेजण, आम्ही सगळी जनता देखील तुमच्या पाठीशी आहोत. यासोबतच तुमच्या या कार्याला अधिकाधिक गती मिळो, व्यापकता मिळो, ही ईश्वरचरणी प्रार्थना या ठिकाणी करते आणि थांबते. धन्यवाद.
अण्णा बोलताय का? अण्णा तुम्ही बोला. उराडे महाराज बोलताय.
यानंतर मी विनंती करतो की सन्माननीय तुकाराम आभार पर दोन शब्द मार्गदर्शन.
रामकृष्ण हरी.